नवकृष्णा व्हॅली स्कूलची ज्युदो खेळाडू दक्षा नाईक भोपाळहून थेट जपान व बहरीनकडे. चहा दुकानदाराची मुलगी आता आंतरराष्ट्रीय ज्युदो रंगभूमीवर. सांगलीच्या एका छोट्या चहाच्या दुकानातून सुरू झालेला प्रवास आता आंतरराष्ट्रीय क्रीडा रंगभूमीवर झळकतो आहे. नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमची खेळाडू दक्षा नाईक हिने भोपाळ येथे पार पडलेल्या राष्ट्रीय ज्युदो स्पर्धेत सुवर्णपदक पटकावून सर्वांचे लक्ष वेधले आहे. दिनांक 9 व 10 ऑगस्ट 2025 रोजी मध्य प्रदेशातील भोपाळ येथे झालेल्या 53 किलोमीटर गटातील स्पर्धेत देशभरातील 13 प्रतिस्पर्ध्यांना पराभूत करत दक्षाने सुवर्णपदकाची मानकरी ठरली. या चमकदार यशामुळे तिची निवड थेट जपान सप्टेंबर 2025 व बहरीन 23 ते 30 ऑक्टोबर 2025 येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय ज्युदो स्पर्धांसाठी झाली आहे. आगामी आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025मध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्याची सुवर्ण संधी मिळाल्याने दक्षा अत्यंत उत्साही आहे. ती म्हणाली, भारतासाठी सुवर्णपदक मिळवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. मला पाठिंबा देणाऱ्या सर्वांचे मनःपूर्वक आभार. दक्षा ही सांगलीतील चहाचे दुकान चालवणारे सतीश नाईक व सुचेता नाईक यांची कन्या. साध्या कुटुंबातून आलेल्या या मुलीने कठोर परिश्रम, नियमित सराव व पालकांच्या अविरत पाठिंब्यामुळे राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर भक्कम पाऊल ठेवले आहे. या यशामागे नवकृष्णा व्हॅली स्कूलचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण लुंकड तसेच सूरज फाउंडेशनच्या डायरेक्टर संगीता पागनीस यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. दक्षा नाईकचे हे सुवर्ण यश केवळ सांगलीकरांच्या अभिमानात भर घालणारेच नाही, तर सर्व क्रीडाप्रेमींसाठी प्रेरणादायी ठरणारे आहे.